भिवंडी तालुका सरवली गाव इथे स्वर्गीय मोतीराम बालू चोरघे व मातेश्री हरिभक्त प्रयाण श्रीमती हौसाबाई मोतीराम चोरघेच्या कृपानी व आशीर्वादाने श्रीमद भागवत कथेचे आयोजन काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष व डी वाय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री दयानंद चोरघे व डी वाय फाउंडेशनची महिला अध्यक्ष प्रियांका चोरघे यांच्या वतीने दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत मोठ्या हर्षोल्लास हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आणि या कार्यक्रमाला श्रीमद भागवत कथा, कारल्याचे कीर्तन, महाप्रसाद सहित वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आणि या कार्यक्रमाला मोठमोठे पाहुणे व सरवली पाड्यातले ग्रामस्थ मंडळ मोठ्या संख्येत उपस्थित होते.
बसत नाही तोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण झालं असं म्हणता येत नाही. देवळाची या कामा कळसू, मंदिराच्या कळसाचं काम झालं की मंदिर पूर्ण झालं. आता गंगा नदीचा उगम हिमालयामध्ये झाला आणि ती हिमालयामध्ये उगम पावली. जोपर्यंत ही गंगा
ए हरी भजना बिनका
भिवनी भवा
गौरीच्या सापा भिवनी बाबा, गौरीच्या सापा
भेटी नाही जीवा शिवा,
भेटी नाही शिवा, अंतरीच्या ज्ञान दिवा मानवून घोरे हरी भजना बिनकाळ घालवून घोरे, हरी भजना बिनकाळ घालवून घोरे.
जीवा शिवा.
ते कंठी धरिता पुष्पमणी अवघा जनी प्रकाश. मागुया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. तुका म्हणे भूमंडळी आम्ही पळी बिलगाडे.
आता ती नावात
रखुमाई कुवर कन जाय गोळन कांद कुवर कन जाय काव बडाई एकावन कुवर कन जाय गोळन कानंद कुवर कन काय बडाई एकावन जानत भो प्रभु पन जानत भो प्रभु पन
दयानंद चोरगे बहिणींना देखील या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. महाराजांना ही मायेची प्रेमाची भेट विठ्ठल मूर्ती दिली जात आहे आणि प्रेममूर्ती तो प्रियंका दयानंद चोरगे बहिणींसाठी एकदा जोरदार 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 काय आपण वाजवायचा आहे. आणि ही प्रेममूर्ती अर्थातच पुरस्कार मिळाल्यानंतर नारायण मामा पाटील आणि त्यांच्या पाटील परिवार दापोडेच्या वतीने हा सत्कार प्रेमरूपी सत्कार केला जात आहे. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्यांच्या वतीने माऊलींना ही मायेची प्रेम आहे भेट आहे. तसेच विजयजी शेळके साहेब यापुढे आपण प्रकाश दोन मिनिटं बसा फक्त. कुस्तीमध्ये त्यांचा देखील सन्मान होत आहे. गोडोरी शिवसेना उपतालुका प्रमुख आपणास विनंती, आपण देखील यावं, मायेची प्रेमाची भेट घ्यायची. आनंद भोईर स्वागत सन्मान केला जात आहे. अप्पाराव वाकडे साहेबांना देखील सन्मानित केलं जात आहे. भाऊ देखील या ठिकाणी उपस्थित, त्यांना देखील विनंती, आपण देखील पुढे यायचं आहे. गोल्डन जाधव साहेब या आहे. जयवंत भोईर साहेब तसेच चिंतामण चोरगे यांना, रोहन भाऊ रसाल पाटील यांना देखील आई काळू आपण देखील पुढे यायचंय. चौधरी मायेची प्रेमाची सन्मानाची शाल पांघरुण सन्मान्य आमदार विश्वनाथ भोईर साहेबांना सन्मानित केलं जाते. आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम.
बघा, खुर्ची उचलताना भेटली असेल तर. राकेश भगवान पाटील, सामाजिक कार्यकर्ते वेहेळे, यांना देखील विनंती असेल आपण स्वागतासाठी पुढे यायचं आहे.